Hi hello good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचे 4:30 वाजले. 4:30 वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. खूप छान असं वातावरण झालं आहे, पावसाचं वातावरण झालं आहे आमच्याकडं. पाऊस येतो काय काय माहिती. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज इथून पुढचं रुटीन आहे ना मी तुमच्या संग शेअर करते. तर चला आता मी आले इथं मळ्यामध्ये आली आहे, गिन्नी गावता जवळच. इथं ना आम्हाला गवत काढायचं आहे, तर मी दाखवते तुम्हाला. इथं वावरामध्ये गवत काढायचं आहे ना, ते गवत काढायला आले मी. आले आभट खूप आले, खूप भारी वाटतंय अशा वातावरणामध्ये ना वावरामध्ये. तर चला आता इथं गवत उपटायचं आहे आम्हाला, ते गवत उपटण्यासाठी आली आहे. तर आता इथं आहे ना गवत उपटून घेते मी. खूप गवत झालंय ना इथं कडाला, तर ते उपटायचं होतं त्याच्यासाठी आली तिथं. तर बघा इथं विहिरीजवळ आम्ही मिरच्या लावल्या होत्या ना, त्या वावरामध्ये ना खूप गवत आहे, ते गवत उपटून घेते आता. तर बघा मी पपई लावली होती ना, त्या पपईला पण मस्त अशा पपया लागले. तर मी दाखवते तुम्हाला, चला. तर बघा मी इथं पपईचं झाड लावलं तर मागच्या वर्षी मस्त अशा पपया आल्या त्याला. उन्हाळ्यात त्याला पाणी पण नव्हतं, पण आता मस्त पाणी आहे. आणि इकडे दोन आंब्याचे झाडं लावले होते. तर बघा इथं पण आंब्याचं झाड आहे ना, मस्त झालंय. इथं आहे ना असं मोठं मोठं गवत आहे ना, ते उपटून घ्यायचं आहे, म्हणजे नांगरायला आहे ना अडणार नाही, ते नांगरायचं आहे ना आता हे वावर, तर त्यासाठी. तर चला आता मी उपटून घेते हे गवत. तर बघा गवत काढल्यानंतर आहे ना काही लिंबाचे झाडं तोडले होते ना, त्याच्या फाट्या आणायच्या होत्या आम्हाला रस्त्यावर. तर आमचा राखणदार बघा मला आहे ना फाट्या आणू देत नव्हता. तो मी फाट्या ओढल्या का तो त्याच्यावर उभा राहायचा आणि दातामध्ये धरायचा, का मागं ओढायचा, पण त्याच्या दाताला कडू लागलं का मग सोडून द्यायचा. तर अशा पद्धतीने ना त्याला तो आहे ना मला काही जाऊ देत नव्हता. तर म्हणतात ना आपण जर जीव लावलं ना तर रानचं पाखरू पण जवळ येतं, तशा पद्धतीने. तर आम्ही त्याला जीव लावतो ना, त्यामुळे तो आम्हाला सोडतच नाही, आमच्या पाठीमागे मागे मागेच राहतो. आणि पावसाळ्यामध्ये नुकसान पण करतो शेतीची, म्हणजे मालाची. तर मालामध्ये खड्डे करतो आणि त्याची नुकसान पण करत असतो. तर हे बघा वातावरण कसं झालं आहे, खूप ढगाळ असं वातावरण झालं आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. तर काय माहिती आता पाऊस येतो का काय, पण बारीक बारीक तर चालूच आहे, पण जास्तीच येतो काय ते काय माहीत नाही. तर आता आम्ही ना घरी जातो, मस्त असं वातावरण झालं आहे आता, मस्त असा चुलीवरचा चहा घेणार आहे. तर त्या अगोदर आहे ना, तर एवढे झाड जे झाडं तोडले होते ना ते रस्त्याला आणून टाकायचे आहे आणि त्यानंतरच घरी जायचं आहे. तर आभट पण खूप आलं आहे, असं अंधारून आलं आहे आणि लाईट पण नाही आमच्याकडे, त्यामुळे ना घरी लवकर जाऊन आणि लवकरच स्वयंपाक करावा लागणार आहे, कारण लाईट नसल्यामुळे ना काही दिसत पण नाही. तर चला आता आहे ना मस्त असं वातावरणाचा तुम्ही आनंद घ्या आणि आम्ही पण घरी जातो आणि मस्त चहा करतोय चुलीवरचा. आणि चुलीवरचा चहा अशा वातावरणात आहे ना भारी लागतो पिण्यासाठी. तर चुलीवरचा चहा करतो आणि तुम्ही पण आमचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर बघा मस्त अजून वारं सुटलंय. घरी आल्यानंतर आहे ना जास्तीचं वारं सुटलंय बघा, खूप असं वारं सुटलंय. चूल पेटवती मी पण काही पेटत नाही आहे ती, पण अखेर शेवटी पेटवली मी चहा पिण्यासाठी. आणि स्वयंपाक पण करायचा आहे ना आम्हाला, लाईट नाही घरामध्ये, खूप अंधार दिसतोय, त्यामुळं बाहेर उजेड आहे ना तोपर्यंत स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर चहा पण ठेवला आहे एका साईडला, चहा उकळतोय बघा. आणि वारं पण खूप सुटलंय, ते चुलीमध्ये ना जाळच राहत नाही, इतकं वारं सुटलंय. तर घरामध्ये पण आहे ना इथं बाबांसाठी मटण उकडत टाकलं आहे, बाबांना मटण खायचं आहे ना, तर मटण आणलं होतं त्यांनी, त्यांच्यासाठी उकडत ठेवलं आहे. आणि इथं बाहेर आहे ना चहा झाला, त्यानंतर आहे ना मी उसळ म्हणजे आम्हाला आहे ना मिसळ पाव करायची आहे, तर त्यासाठी ना मटकी शिजत टाकली आहे, कढईमध्ये मोकळीच टाकली मी मीठ आणि हळद टाकून.
तुला का बरं खायचं नसेल माहिती का?
त्यानंतर आहे ना मिस्टर आले होते लग्नाला जाऊन, तर ते खूप थकले होते, त्यामुळं चालू आहे त्यांचा आळस द्यायचा काम.
तुला आहे ना मिसळ पाव खायचे असेल म्हणून तुला मटण खायचं नसेल, म्हणून तो बाबाला म्हणतो का मला चालत नाही ते, मी मटण सोडून
मटण आणायच.
खरं सांग, खरं सांग, खरं सांग बामटा.
दिलंय. खरंच सांग, जाऊ दे. दोन्ही पण खाय ना.
मला मिसळ माहितीच नव्हतं करणार आहे तुम्ही.
अरे
नाही, मला खायचंच नाही मटण.
एक तर लाईट नाही, मटण झालंय, खाऊन घे.
अरे घे खाऊन.
मला नाही आवडत आता. ड्युट्या.
एवढं लवकर
हम्म. आपल्या तिथं लाईट नाही बरं का, ड्यू जाईल डीपीवर.
हा का?
हा.
गावात लाईट आहे का?
हा.
म्हणजे मग इकडे
गणू तात्याची आहे का?
असल.
कटा मारित गणू बाबा बाहेर लाईट लागेल पाय.
पाना आता.
असं कोणते तिरपं. तर बघा आज आम्हाला आहे ना मिसळ करायची आहे, त्यासाठी ना कांदा आणि टोमॅटो, अद्रक आणि लसूण हे सर्व भाजून घेतलंय. यामध्येच आहे ना आता खोबरं किसलेलं आहे ना ते टाकते थोडंसं, ते पण भाजून घेते. जास्त नाही भाजायचं, थोडंसंच भाजायचंय. आणि चुलीवरती ना कढईमध्येच मी ना उसळ आहे ना ती शिजून घेतली आहे अगोदरच, फक्त आता आहे ना फोडणी द्यायची बाकी आहे. त्याच्यात आमच्याकडे लाईट पण नाही आहे आज, आंधारात स्वायंपाक चालू आहे.
तर बघा आज आहे ना अंधारातच स्वयंपाक चालू आहे आणि पाट्यावर वाटून मस्त अशी चमचमीत झणझणीत मिसळ पावचा बेत आहे. तर नक्कीच आज आहे ना तोंडाला पाणी येणार आहे, अशी छान मिसळ होणार आहे.
सर्व मसाला आहे ना भाजला आहे, मी हा काढून घेते. तर बघा आता हा मसाला आहे ना सर्व भाजलाय मी, आता हा पाट्यावरून वाटून आणणार आहे. आमच्या शेजारच्या आजीकडून आहे ना पाट्यावरून वाटून आणायचं आता हा, आणि नंतर मग भाजी बनवू देते, आणणार नाही. आता हे वाटून आणते मी.
थोडासा तर घेऊ दे, येऊ दे ना मग. बाबा शेळ्या सगळंच येतं.
एकच नंबर मस्त मिसळ पाट्यावर वाटली. अशीच
हा. हा.
अंधार अंधार झाला पाऊस एकदम आभाटासारखं. हा, आभाटच लय खालतून असं वाटतं लय पाऊस येईल. तर बघा आता पाट्यावरून वाटून आणलंय. आज आहे ना अंधारातच स्वयंपाक करावा लागणार आहे आम्हाला, कारण लाईटच नाही आमच्याकडं, आभाट पण खूप आलंय, त्यामुळं आज अंधारातच स्वयंपाक आहे. दीदी ती वाटी काय करणार आहे? तर आता आहे ना
घेऊन जाऊ का हे?
हा नाही, आता आहे ना त्याच कढईमध्ये ना मी भाजी बनवणार आहे.
नको देऊ का?
आणि आज भाजी ना एक नंबर लागणार आहे मिसळ, कारण आज पाट्यावर वाटून आणलंय ना आम्ही, त्यामुळं. तर चला आता आहे ना फोडणी द्यायला घेते मी. तिथून तेल टाकते, वाटलेला मसाला टाकते आता सुरुवातीला. हा मसाला आहे ना सर्व तळून घेते. तर चला मसाला पण तळून झालाय. आता यामध्ये ना मसाले टाकते मी. मस्त असं तेल सुटलंय, पाव चमचा हळद टाकली आहे आणि 2 चमचे ना घरगुती काळा मसाला टाकला आहे. तर घरातलेच मसाले टाकणार आहे मी. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे, थोडंसं वरतून टाकलं, कमी वाटलं मला त्यामुळं. त्यानंतर 1 चमचा आहे ना गोडा मसाला टाकला आहे, 1 चमचा आहे ना कांदा लसूण मसाला टाकला आहे. असे मसाले टाकून आहे ना मस्त तेल सुटेपर्यंत आहे ना चांगलं तळून घेते. आणि ह्या भाजीला आहे ना थोडंसं तेल जास्तच टाकायचं आहे, कारण ही मिसळ आहे झणझणीत असते ना त्यामुळं. आणि तरी पण छान येते ह्या भाजीला तेल थोडं जास्त टाकलं का. मसाले चांगले तळून घेतले. त्यानंतर आपण जी उसळ आहे ना उकडून घेतली होती ना ती टाकली. त्यानंतर पाट्यावरून वाटून आणलं होतं ना ते ताट धुवून टाकलं आहे, थोडंसं पाणी टाकलं. आणि याला ना रस्सा पण थोडासा जास्त लागतो, कारण पावाबरोबर आहे ना रस्सा लागतो जास्त. तर असो चला आता आहे ना मस्त ही भाजी आहे ना 5 ते 10 मिनटं उकळू देते. आणि मुळात म्हणजे चुलीवरती आणि मस्त असं पाट्यावरती वाटून भाजी बनवली आहे. खूप छान भाजी आहे, वासच इतका छान येतोय ना, वासानेच पोट भरतंय. आणि बघा किती काळोख होऊन आला आहे. आत्ताशी 7:30 वाजले पण खूप काळं होऊन आलं आहे. लाईट नाही आहे पण विराजचं फोन पाहायचं काम चालू आहे. आणि इथं दीदी कापते आहे कांदा मिसळ संग खाण्यासाठी.
आणि आभट पण खूप आलं आहे, पाऊस पण येतोय थोडा बारीक बारीक. तर बघा इतकं छान वातावरण आहे ना, हे वातावरण तुम्हाला कुठेच असं पैसे देऊनसुद्धा बघायला भेटणार नाही. इतकं छान असं संध्याकाळचं वातावरण आहे बघा, मस्त असं वातावरण आहे ना. भेटेल का तुम्हाला असं सिटीमध्ये पैसे देऊन हे वातावरण बघायला? नाही भेटणार ना. तर असो चला आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. तर व्हिडिओ आहे ना पुढं काही मी शूट घेतला नाही, कारण खूप अंधार होता ना, काहीच दिसलं नसतं, त्यामुळं पुढे काही शूट घेतला नाही, त्यामुळं व्हिडिओची एंडिंग इथंच केली मी. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.